नाही नाही, रेकॉर्ड आहे.
बाईट खाली.
हां. अरे बघ ना.
भाऊ म्हणायचं, अरे बाळाकडे बघून होईल सगळं चांगलं. त्यांना नाही का बाळाची, त्यांना नाही का? नाही, त्यांना दयामाया नाही आली.
असं वाटतं.
दयामाया नाही आली त्यांना.
2-4 महिन्यापूर्वी ज्यावेळेला जास्त मारहाण झाली, आम्ही सगळे कुटुंब गेलो होतो, त्यावेळेला तो इतका असा म्हणजे भावनिक केलं त्या राजा, माझं असं आहे, मला असं होतंय, तसं होतंय, आणि आम्हाला गोळी आली वाटतं त्याला. पण आम्ही मुलीला समजून पाठवलं. समजून पाठवले तर नंतर काय तर मला जमीन गेला, 2 कोटी रुपये गेला म्हणला. हा मला पण बोलायला सर्वांना तर टसकायला लागला की अरे आता पाठवले, ठीक आहे म्हणलं. हा नाही म्हणला, पण दचकून दचकून आम्हाला बोला. तुम्ही त्याला म्हणला, अरे तू मला जमिनीला पैसे लागतात, त्याला आम्ही काय करू आम्ही.
छान तोंडात मारून म्हणला, तुम्हाला नाही सांभाळायचं, जा तुझ्या बापाकडे, तुम्ही आयुष्यभर तिला पोचले असते.
काय होतं, मुली पण सहन करत जातात शेवटी त्या बोलायला जरा घाबरतात आई वडिलांबरोबर की सासरी सहन करूयात, होईल थोड्या दिवसांनी बरं होईल, थोड्या दिवसांनी बरं.
तिच्या मनाने केलं ना, मी नको म्हणत होतो, ती म्हणजे मला करायचं, पण आता तिला तिथं असं झालं नंतर थोड्या काळाने ती नाही इकडची राहिली ना तिकडची राहिली. तिला वाटलं आता घरी गेलो तरी काय त्यांच्या विरोधात केलंय, मनाने केलं, तिकडे फसून बसली.
आम्हाला थोडी कल्पना
अडकली ना ती दोन काय बापाला म्हणणार?
पण मुलींचा साहजिक स्वभाव कसा असतो, आई वडिलांच्या विरोधात बोलणार इथे आल्यानंतर ते फेस करणार आई वडील, त्याच्यापेक्षा आपण घरातच निभवूयात निभवूयात करता
आणि जर म्हणलं तर मी तुझ्या मनाने केलं, काय करणार?
तेच झालं तिथं, तेच झालं.
करता ती या
2 दिवस आधी आजूबाजूचे लोक आता सांगतात की पुन्हा गोळी दिली.
आणि असं वाटत असेल तिला.